रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्रकिनारी मालवाहू जहाज मुसळधार पावसामुळे भरकटला असून ते बंद अवस्थेत कुलाबा किल्ल्यापासून काही अंतरावर बंद पडलंय. सदर जहाज हे जेएसडब्ल्यू कंपनीचं असल्याचं समजतंय. जहाज धरमतर बंदरातून पंचवीस जुलै रोजी जयगडकडे रवाना झालं होतं. मात्र काही तांत्रिक कारणानं ते भर समुद्रात बंद पडलंय. कंपनीने अन्य जहाज पाठवून त्यातील तांत्रिक बिघाड दूर करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. मरीन ट्रॅफिक सिस्टीममध्ये या जहाजाचं लोकेशन हे कुलाबा परिसरात असल्याचं दिसून आलंय. हे जहाज जेएसडब्ल्यूचं असून ते धर्मत बंदरातून पंचवीस जुलै रोजी जयगड बंदराकडे कच्चा माल घेऊन निघालं होतं. या जहाजावर पंधरा खलाशी अडकून पडल्याची माहिती मिळाली होती. या खलाशांना कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टरनं सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यश आलंय.
खलाशी अ, अडकून पडलेले होते. काल संध्याकाळी आम्ही त्यांना स्थानिक व्यवस्थेमार्फत अ, काही आपल्याला सुटका त्यांची करता येते का यांचा अंदाजा घेतला संध्याकाळी. परंतु अ, भरतीचं पाणी असल्यामुळे आणि तिथे पाण्याची दोन मीटरपेक्षा जास्त उंची असल्यामुळे ते काही आपल्याला शक्य आहे असं वाटलं नाही. त्यामुळे मग आपण निर्णय घेतला की या सगळ्या लोकांना आपण अ, इंडियन कोस्ट गार्ड यांच्यामार्फत हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करावी म्हणून त्याचं काल रात्री नियोजन केलं आणि मग आज सकाळी आठ वाजता अ, इंडियन कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करण्याचं ठरलं. त्याप्रमाणे अ, इंडियन अ, कोस्ट गार्डचं हेलिकॉप्टर मुंबईवरून अ, आठ वाजता निघणार होतं, पण थोडा उशीर झाला मुंबईच्या बंदराला आठ वाजले. आणि नंतर मग ते आपल्याकडे हेलिकॉप्टर पोहोचलं आणि त्यांनी अ, त्या अ, बोटमधल्या चौदा लोकांची सुटका जी ती केलेली आहे. अ, पहिल्यांदा त्यांनी त्यांचा एक अ, प्रतिनिधी इंडियन कोस्ट गार्डच्या मध्ये सोडला आणि मग त्यांनी ते अ, दोन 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 करत असे साधारणपणे अ, सात फेऱ्यामध्ये आपले सगळे जे अ, खलाशी आहेत त्यांची सुटका केलेली आहे. तर हे सर्व खलाशी अ, व्यवस्थित आहेत. आता त्यांना आम्ही त्यांची आम्ही विचारणा केलेली आहे. त्यांना रात्री जेवण होतं. अ, अर्थात काही फ्रूट्स ड्राय फ्रूट्स त्यांच्याकडे होते, ते त्यांनी खाऊन रात्र काढली आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती असं त्यांनी अ, स्वतः सांगितलं. आता आम्ही त्यांना सर्वांना अ, सरकारी सिव्हिल हॉस्पिटल आपल्या घेऊन जात आहे. त्यांची प्राथमिक तपासणी येथे केली जाईल आणि त्यांची प्राथमिक तपासणी केल्याच्या नंतर मग अ, ते काय असेल ते अ, प्रशासकीय अ, त्यांची, अ, पुढची कारवाई त्यांना रिलीज करण्याची करण्यात येईल आणि व्यवस्थितरित्या कोस्टगार्डने त्यांना अ, बाहेर काढलेलं आहे. अ, त्याबद्दल कोस्टगार्डचे आभार मानतो. अ, आमचे एस पी साहेब आम्ही आहेत, ॲडिशनल एस पी आहेत, जिल्हा सी ओ पण होते.
अ, आमचे आर डी सी आहेत, ते डिझास्टर मॅनेजमेंटचे सी ओ आहेत आपल्या जिल्ह्याचे, ते या ठिकाणी हजर आहेत. सर्व टीमने मिळून हे काम केलेलं आहे आणि आज अतिशय आपण सुरक्षितरित्या सर्वांना बाहेर काढलं. अ, ही एक अ, समाधानाची बाब आहे.